हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworld. तर सुरू झालेल्या आहेत उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि लहान मुलांसाठीचा स्पेशल असा लाडू जो आहे तो आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. छोट्या भुकेसाठीचा मधल्या वेळेत खाता येणारा अगदी हलका फुलका असा हा लाडू जो आहे तो आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर बनवण्यासाठीची अगदी साधी सोपी पद्धत जी आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी बघू शकता अगदी कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारा असा हा लाडू जो आहे तो आज आपण बनवणार आहोत. तर साहित्य या ठिकाणी बघू शकता आपण काय काय घेतलेलं आहे. एकाच वाटीच्या प्रमाणामध्ये हे सर्व साहित्य जे आहे ते आज आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. एक वाटी पोहे घेतलेले आहेत, एक वाटी शेंगदाणे, एक वाटी डाळवं घेतलेला आहे, एक वाटी या ठिकाणी गूळ घेतलेला आहे, एक वाटी या ठिकाणी किसलेलं सुकं खोबरं, एक वाटी सफेद तीळ आणि अर्धी वाटी या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण साजूक तूप घेतलेलं आहे. आणि या सर्व साहित्याचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. तर झटपट होणारा असा हा लाडू जो आहे तो आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर सर्वात आधी या ठिकाणी एका भांड्यामध्ये एक एक करून सर्व साहित्य जे आहे ते या ठिकाणी आपल्याला भाजून घ्यायचं आहे, ड्राय रोस्ट करायचा आहे. यामध्ये सुरुवातीला जो आहे तो या ठिकाणी तुपाचा वापर करायचा नाहीये. तर या ठिकाणी सर्वात आधी पोहे जे आहेत ते 2 ते 3 मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीमध्ये पोहे भाजून झालेले आहेत आणि त्याच पद्धतीमध्ये आपल्याला शेंगदाणे सुद्धा या ठिकाणी आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर गॅस जो आहे तो आपण या ठिकाणी मध्यम ठेवलेला आहे. छान असे कुरकुरीत होईपर्यंत शेंगदाणे देखील या ठिकाणी आपण भाजून घेतलेले आहे, ड्राय रोस्ट करून घेतलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी आपण सफेद तीळ घेतलेले आहेत. तर सफेद तीळ जे आहे त्या ठिकाणी आपण कच्चे घेतलेले आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला एक ते 2 मिनिटांसाठी खरपूस असे या ठिकाणी आपल्याला भाजून घ्यायचे आहे. सफेद तीळ भाजण्यासाठी जो आहे तो फार वेळ लागत नाही, अगदी कमीत कमी वेळामध्ये देखील या ठिकाणी तीळ जे आहेत त्या ठिकाणी भाजले जातात. आणि त्यानंतर आपल्याला सुकं खोबरं जे आहे ते सुद्धा आपल्याला 1 मिनिटभरासाठी खरपूस असे या ठिकाणी आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान असं भाजून घेतलेलं आहे. आणि त्याच पद्धतीमध्ये या ठिकाणी आपण डाळवं म्हणजेच भाजकी डाळ जी आहे ती सुद्धा या ठिकाणी आपण भाजून घेतलेलं आहे. आणि हे सर्व मिश्रण जे आहे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी शेंगदाणे तुम्ही या ठिकाणी सालीसकट देखील वापरू शकता किंवा साल काढून देखील या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. तर हे एकाच वाटीच्या प्रमाणामध्ये जे आहे ते सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि त्यामध्येच आपल्याला या ठिकाणी एक वाटीच्या या प्रमाणामध्ये गूळ टाकायचा आहे. आणि हे सर्व साहित्य जे आहे त्या ठिकाणी आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला जो आहे तो या ठिकाणी आपण तुपाचा वापर केलेला नाहीये. सर्व मिश्रण जे आहे ते ड्राय रोस्ट करायचं आहे. कोरडं असतानाच या ठिकाणी आपल्याला मिक्सरला जे आहे ते या ठिकाणी आपण भरड काढून घ्यायचे आहे.
तर आपल्या या Foodworldमध्ये आणखीन कोणत्या recipe तुम्हाला बघायला आवडतील मला नक्की कमेंट करून सांगा. तर थोडं थोडं करून हे मिश्रण जे आहे ते आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. कोरडं असतानाच या ठिकाणी मिश्रण जे आहे ते आपल्याला अशा पद्धतीमध्ये बारीक जे आहे, बारीक पावडर जे आहे ती या ठिकाणी आपल्याला करून घ्यायचे आहे. तर बघू शकता अगदी थोडं थोडं हे मिश्रण जे आहे ते आपण मिक्स करून घेतलेलं आहे. गूळसुद्धा यामध्येच आपण टाकला होता आणि त्यामध्ये या ठिकाणी अर्धा टेबलस्पून या प्रमाणामध्ये आपण वेलची आणि इलायची म्हणजेच वेलची पावडर जी आहे, वेलची सुंठ पावडर जी आहे ते यामध्ये टाकलेली आहे. आणि तूप जे आहे त्या ठिकाणी आपण अर्धी वाटी या प्रमाणामध्ये घेतलं होतं. तर तूप जे आहे ते सर्वात आधी आपण गरम करून घेतलेलं आणि त्यानंतर आपल्याला थोडं थोडं करून हे तूप जे आहे ते यामध्ये टाकायचं आहे. तर आवश्यक त्या प्रमाणानुसार यामध्ये तुपाचा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे. पण एक वाटी हे प्रमाण जे आहे ते आपण सर्व साहित्यांचं घेतलं होतं, त्यासाठी या ठिकाणी अर्धी वाटी तूप जे आहे ते या ठिकाणी पुरेसं प्रमाण होतं. तर अशा पद्धतीचा गोळा जो आहे तो तयार झाला पाहिजे. अशा पद्धतीमध्ये हे मिश्रण जे आहे, लाडूचं मिश्रण जे आहे त्या ठिकाणी आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं करून हे पीठ जे आहे ते आपण मिक्स करून घेतलेलं, तूप जे आहे त्या ठिकाणी पिठामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेतलेलं आणि अशा पद्धतीमध्ये गोल गरगरीत असे लाडू जे आहेत त्या या ठिकाणी आपण बनवून घेणार आहोत. तर कशी वाटली ही आपली आजची स्पेशल अशी recipe मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीमध्ये एक एक करून हे लाडू जे आहेत ते आपण वळून घेणार आहोत. गोल गरगरीत असा आकार जो आहे तो आज आपण या लाडवांना देणार आहोत आणि एक एक करून हे लाडू जे आहे त्या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. तर या लाडूमध्ये तुम्ही आवडत असेल तर आवडीनुसार ड्रायफ्रूट जे देखील या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीमध्ये तयार झालेले आहे छोट्या भुकेसाठीची स्पेशल असे हे लाडू. तर कशी वाटली ही आजची स्पेशल अशी recipe नक्की सांगा. Thanks for watching.